हॅलो.
हॅलो.
हा बोल की ताई.
काय चाललंय दाद्या?
कायच नाही, बसलोय. तुझं काय चाललंय?
कसं आहे? माझं काय नाही चाललं. कशी आहे तब्येत?
तब्येत मस्त आहे रे. तुझं बरं आहे का?
आता कसं माझं बरंच म्हणायचं, अजून काय सांगणार तुला? तुला तर काय साधी आठवण येत नाही, फोन करत नाही, काय नाही. आम्ही जेव्हा फोन करीन तेव्हाच बोलायचं तू.
अरे आठवण येत नाही असं थोडेच आहे या, सारखी आठवण येते तुझी.
हा मग फोन एखादा फोन नाही करता येत होय मनाने का? आम्ही फोन केल्यावरच बोलायचं.
अरे कामाधंद्यात नाही सुचत रे, पण येते तुझी सारखी आठवण येते.
हे हे बघ मी काय म्हणते, तुझं लग्न झाल्यापासून तू आई बाप सोडले ती सोडले, तुमच्या तुम्ही दोघं राहताय, आम्ही तुम्हाला एका शब्दाने बोलत नाही, पण निदान बहिणीकडे तरी लक्ष राहू दे ना तुझं.
अरे बहिणीकडे आहे लक्ष.
हा काय लक्ष आहे तुझं? अरे तुला काय वाटतं आम्हाला काही गोष्टी कळत नाहीत का? आम्हाला सगळं कळतं, पण आम्ही बोलून नाही दाखवत.
आता काय कळलंय?
काय कळलंय म्हणजे तू तुझ्या बायकोसाठी एवढा मोठा गंठन बनवायला टाकला. साधा आम्ही तिकडे कधी आलो सणावाराला तर तू तुझ्याच्याने आम्हाला नीट साडी घेणं होत नाही चांगली. हा आणि बायकोला सोनं करायला बरं तुझ्याकडे पैसा येतो.
अरे ती काय पैसे मी काय असं वायपट घातलेत का कुठं? ती पण चांगली इन्व्हेस्टमेंट आहे ना.
बर.
त्याचं पण उद्या चार पैसे वाढून देतात आणि तसं पण ते दागिने पण बायको चांगलेच, त्यांना लग्न केलंच त्याला आजपर्यंत कधी काय केलं नाही.
अरे तू आतापर्यंत तेच म्हणत आलाय, कधी काय केलं नाही, कधी काय केलं नाही. सगळं तर तू तिच्यासाठीच करतोय. लग्न झाल्यापासून आहे का तुझं कुणावरती लक्ष? आम्हाला बोलू नाही पण बोलायची वेळ येते आता.
अरे जेवढं तिच्यावर प्रेम आहे ना तेवढं सगळ्या माझं तुमच्या सगळ्यांवर तेवढंच प्रेम आहे या. तुम्हालाच असं वाटतं की
हा कळलं कळलं आम्हाला. हा.
तसं तसं नाही आहे अजिबात. तू समजते चुकीचं समजते.
हे बघ तुझं काय असन ते तिकडंच ठेव. तुझ्या बायकोवरती लय जीव आहे, आम्हाला पण माहिती आहे तुला लय दुनियाच्या निराळी बायको भेटलेली आहे ना, असं झालेलं आहे तुझं. तू तिलाच घेऊन बस, बाकी कुणाला विचारूच नको. ठेवू का मी फोन?
हॅलो.
राहू दे, ठेव.
हो, कधी आले तुम्ही? आवाज पण नाही दिला.
आता चालू.
जेवले का?
नाही, आता आपण जेवण करायला बाहेरच जाऊ.
आणि तुम्हाला भूक नाही लागली?
नाही लागली.
अहो सकाळपासून काहीच नाही खाल्लंय तुम्ही.
आता इथं खाल्ल्यावर ते मग तिथं गेल्यावर काय खायचं?
अहो तरी पण थोडं तरी खाऊन घ्या. वाढू का मी?
नाही नाही, संध्याकाळी जेवू आपण.
तुम्ही आहे ना ऐकतच नाही.
नाही, बाहेर गेलो ना
हां.
तर तुझं घे उरकून काय काम असलं तर आपण जाऊ, उरकतो मी पण.
हां हां, तुम्ही पण आवरून ठेवा, मी येते लवकर. हां.
हा, कुठं चालले हो?
हां, इथंच पलीकडे जायचं जरा.
बरं बरं, चालतं.
हां, येते, बाय.
ही 100% त्यालाच भेटायला चालली. हिच्याकडे आज बघावंच लागत नेमकी कुठं जाते ही.
आलीस? अरे स्नेहा, किती उशीर झाला, मी गाडी थांबवली तिकडं.
आली.
जायचं?
नाही, थांब ना थोडा वेळ इथेच.
काय झालं आता, कशासाठी थांबायचं?
2 मिनिटं बसू की जरा.
बरं बोल, हां बोल, काय?
कुठे जायचं होतं आपल्याला?
केक कापायला हॉटेलला.
ठीक आहे ते सगळं, पण मी काय म्हणते,
हां काय?
आपण जे काही करतोय ना ते मला चुकीचं वाटतंय बरं का.
केक कापायला काय चुकीचं केलं?
हा केक कापायचा नाही विषय, पण असं आपलं भेटणं, बोलणं आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा असं मला विचित्र वाटतंय ते काहीतरी.
तुला आत्ता सुचलं काय? स्पेशल एवढं तुझ्यासाठी अरेंज केलं आणि तुला हे कसं काय अचानक असं खूळ बसलं तुझ्या डोक्यात?
अरे माहिती नाही कसं बसलं आणि पण मला हे चुकीचं वाटतंय. आपण हे थांबवायचं का? हं? हे बघ, चिडू नको ना.
चिडायला काय, चिडून नको तर काय करू? बड्डेच्या दिवशी तुझ्यासाठी एवढं सेलिब्रेशनसाठी मी आज थांबलो, एवढं गाडी थांबवली तिथं, आणि तू म्हणतीस आपला विषय डायरेक्ट स्टॉप. मग मी काय करायचं?
अरे सॉरी, आणि एवढं सगळं केलं, thank you त्याच्यासाठी. खरंच मी खरंच भाग्यवान आहे.
आजचे दिवस जाऊन दे, तो आपण ह्याच्यानंतर डिस्कशन करू.
अरे बस तरी.
अरे बसायचं काय, तो ऐकतोय मी, बोल तू.
तुला माहिती आहे का,
काय ते तू सांगितलं तर कळलं ना, माहिती का माहिती काय करते?
मी हो मी एवढं तुला भेटायला येते,
हां मग
आपण एवढं बोलत बसतो आणि काय काय वाटेल ते सगळं करतो, मनाला जे आवडेल ते करतो.
हां हां
पण आज बघितलं माझ्या नवऱ्याला,
आज कसं काय तुझ्या डोक्यात असा प्रकाश पडला उलटा? इथपर्यंत पार बड्डे पर्यंत चाललं आणि तुझ्या डोक्यात आज काय कसं काय खोळ घुसलं? काय आहे?
आज मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं ना, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात प्रकाश पडलाय.
काय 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 बघितलं तू?
आज मी स्वतः बघितलं, घरी माझा नवरा त्याच्या बहिणीशी बोलत होता. तिकडून त्याची बहीण म्हणायची की तू सगळं बायकोसाठी करतो, बायकोकडेच लक्ष देतो.
मग
आणि हा काय म्हणायचं माहिती आहे, माझं इतकं जीव आहे तिच्यावर, ती माझं सगळं काही आहे. आणि तू म्हणतोस ना की काय घालते हे, नकली घालतेस, काही करतो का नाही, मी तुला असं ठेवलं असतं, तसं ठेवलं असतं. तुला माहिती आहे, त्यांनी मेहनत करून करून पैसे साठवून साठवून माझ्यासाठी आज बर्थडे आहे म्हणून गंठण केलं आहे नवीन. हे मी फोनवर ऐकलं. मला ना आज खरंच पश्चाताप होतो या गोष्टीचा की एवढं सगळं असताना देवाने इतकं चांगलं दिलं आहे आणि ते सगळं.
मग मी पण म्हणत होतो ना त्याला सोड, आपण लग्न करू. मी काय तुला जपलो नसतो का? मी काय केलं नसतं तुझ्यासाठी?
अरे तसं नाही, ते मला एवढं जीव लावतात आणि मी ते सगळं सोडून बाहेर लफडी करणं, मला नाही हे योग्य वाटत माहिती आहे का? हे माझ्या मनाला पटतच नाही आहे. माहिती आहे माझी चुकी झाली, मी त्यासाठी सॉरी.
तू माझ्या प्रेमाला शेण शेण खाल्लं म्हणते काय? हा?
अहो तसं नाही, पण हे
मग? सरळ सरळ म्हणते पश्चाताप, आता पश्चाताप आला. मी तुझ्यासाठी एवढं करतोय आणि तू पश्चाताप आला म्हणते काय मला?
अरे तसं नाही, मी चुकले ना, मला नव्हतं आतापर्यंत कळलं, पण आता समजतंय ना.
आता काय कळलं? आता काय कळलंय तुला?
मला त्या गोष्टीची जाणीव झाली आहे की घरात एक व्यक्ती असताना तो आपल्यावर एवढं जीव लावत असताना आपण दुसरीकडे बाहेर कुठेतरी लफडी करणे चुकीचं आहे असं वाटतंय मला आज.
वाटू दे, काय नसतं एवढं.
ऐक ना, मी खरंच माझ्याकडून चुकी झाली, पण इथून असं करणं आपल्याला अवघड आहे बरं का.
हा.
मला नाही जमणार हे सगळं, माफ कर.
नाही जमायचं असं कसं काय माफ करू तुला मी? असं अर्ध्यातून कसं काय सोडू? अचानक आले आणि लगेच म्हणायला लागले मी मलाच तसं झालं पाहिजे ना ते.
बरं मला सांग, तुझ्या बायकोनी जर अशीच बाहेर लफडी केली तर तुला चालणार आहे का?
तू काय बोलायला तुला कळतंय का? तू माझ्या बायकोपर्यंत काय जायची गरज आहे?
ए, कुणाला हात लावतोय? हात कुणाला लावतोय? एवढा वेळ झालं मी चांगलं ऐकतोय तुमचं. तिची तिला चूक कळली ना, मग आता कशाला सारखं तिच्या मागं पडतोय?
ती माझ्या बायकोपर्यंत जाते.
बायकोपर्यंत ती म्हणजे तुला ही माझ्या बायकोपर्यंत करता ही जमतं का तुला? हा.
अहो
ते राहून दे. हो, झालं गेलं झालं, मागचं गेलं विषय सोडून दे. तिला तिची चूक कळली या, तिथून पुढं काय तिला त्रास देऊ नको. की ती नाही म्हणती ना, तिचं तिच्या मनाने चालली असती ना तर मी काहीच बोललो नसतो, पण तिला तिची चूक समजली, ती तुझ्यासोबत नाही राहायला म्हणती ना, तर परत काही करू नको.
हे बघ, जे झालं ते झालं, आता काय असेल ते तुमचं तुमचं बघा.
हा.
आणि तुम्ही कधी आले इथं?
बराच वेळ झालं. तो इथून मागे जे करत होतं ना ते सगळं माझ्या कानावर येत होतं.
तरी तुम्ही काय बोलला नाही मला?
जाऊन दे, झालं गेलं, तुला तुझी चूक समजली ना, इथंच विषय संपला.
पण एक गोष्ट बोलू?
हा.
तुमच्या जागी दुसरं कोणी असतं ना तर मला खरंच माफ नसतं केलं.
मी तुला सोडू शकत नाही, त्यामुळे तुला माफ करतोय. झाल्या गेल्या गोष्टी परत धरायच्या नाही तर.
कधीच नाही होणार असं. जायचं आता?
हा, चल.
चला.